सध्या चर्चेत असलेले ॲपस्टीन फाईल्स. या ॲपस्टीन फाईल चर्चेत का आहेत? मोठे मोठे लोक त्याच्यात इन्व्हॉल्व तर आहेतच, परंतु सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अल्पवयीन मुली. मग ह्या अल्पवयीन मुली ह्या जाळ्यात अडकतात कशा, तेच आपण आज बघूया. ह्या प्रोसेसला म्हणतात ग्रूमिंग. चला तर मग पालकांना माहिती असलेल्या 6 गोष्टी आपण बघूया की ज्या प्रत्येक पालकाला माहिती असल्या पाहिजे एका चांगल्या संगोपनासाठी. कारण अल्पवयीन मुली जरी थोड्या मोठ्या असल्या तरी त्यांची बौद्धिक क्षमताही लहानच असते. त्यांना वाईट काय आणि चांगलं काय हे कळत नाही, म्हणून त्या ह्या जाळ्यात अडकतात. ग्रूमिंग. ग्रूमिंग म्हणजे काय? ग्रूमिंग म्हणजे एखादी व्यक्ती तुमच्या आयुष्यात येते, हळूहळू तुमचं मन जिंकते, तुमचा विश्वास संपादन करते व नंतर तुम्ही त्याच्या जाळ्यात अडकलात की तुम्हाला भावनिकदृष्ट्या व लैंगिकदृष्ट्या तुमचं शोषण केलं जातं. Physically, mentally, sexually harassment. आणि ह्याच प्रोसेसला म्हणतात ग्रूमिंग. पालकांना 6 गोष्टी नक्कीच माहिती पाहिजे जर तुमचे मुलं एकटे राहत असतील किंवा हॉस्टेलमध्ये राहत असतील तर. पहिला पॉईंट आहे टार्गेटिंग. मुलांना टार्गेट करणे म्हणजे काय? मुलं शोधणे. तर ती कशी मुलं शोधतात? फर्स्ट पॉईंट आहे जी मुलं एकटी राहतात, जी मुलं शांत असतात. थर्ड आहे जी मुलं खूप आज्ञाधारक आहेत, अशा मुलांना ते शोधतात. आज्ञाधारी मुलं का? कारण ते सगळंच हो अंकल, हो aunty, yes sir, no sir म्हणत असतात. ते खूप आज्ञाधारी असतात. समोरच्या व्यक्तीला मान देतात, पण त्यांना हे कळतच नाही की समोरची व्यक्ती चांगली आहे की वाईट आहे. त्यांना फक्त हेच शिकवलं जातं की जे रिस्पेक्टेड पर्सन आहे, आपल्यापेक्षा मोठे आहेत, त्यांना मान द्यावा, त्यांचं ऐकावं. आई वडील जेव्हा हे सांगतात तेव्हा ते मुलं हळूहळू त्यांचं ऐकत जातात, पण त्यांना हे माहीत नसतं की समोरच्याचा उद्देश काय आहे. सेकंड पॉईंट आहे विश्वास मिळवणं. एखादी व्यक्ती तुम्हाला खूप जवळची वाटते, तुम्ही त्याच्या विश्वासानं सगळ्या गोष्टी सांगता, घरातलं सगळं सांगता, त्याच्याशी संवाद साधायला सुरुवात करता. मग ती व्यक्ती तुमच्या मुलांना गिफ्ट्स देते, पैसे देते, कधी कधी तर मोबाईलसुद्धा देते. मग ती व्यक्ती त्यांना अभ्यासात मदत करणार, त्यांना सांगणार मी तुला करिअरमध्ये मदत करणार. त्या व्यक्तीची पर्सनॅलिटी एवढी आउटस्टँडिंग असते की ना समोरचा मुलगा किंवा आई वडील त्यांच्या ना जाळ्यात अडकत जातात की किती छान आहे ह्यांची लाईफस्टाईल, किती छान आहे, किती लक्झरियस लाईफ ते जगत आहात, किती छान करिअर आहे त्यांचं. अशा प्रकारे मुलं त्यांच्यात अडकतात.
ते स्वतःला गुरु, मेंटर किंवा फ्रेंड असंही संबोधतात. म्हणून लक्षात घ्या, कोणीही व्यक्ती खूप छान दिसत असली किंवा खूप असं लक्झरियस लाईफ जगत असली, पण त्याची मागचं बॅकग्राऊंड काय आहे ते लक्षात घेतल्याशिवाय त्याच्यावर ब्लाइंड विश्वास करू नका. हे मुलांना शिकवणं खूप गरजेचं आहे. थर्ड पॉईंट आहे, मुलांची भावनिक गरज पूर्ण करतात. मी तुला तुझ्या आई वडिलांपेक्षा जास्त समजतो. जेव्हा हे वाक्य एखादी व्यक्ती बोलते, समजून घ्या ती व्यक्ती धोकादायक आहे. ते मुलांचा विश्वास संपादन करतात, त्यांचा भावनिक आधार बनतात. ते मुलांना गुपित ठेवायला शिकवतात व हेही सांगतात, हे आपलं सिक्रेट आहे, हे कुणाला सांगायचं नाही. हां, जेव्हा हे वाक्य तुम्ही तुमच्या मुलांकडून ऐकता की हे आमचं सिक्रेट आहे, लक्षात घ्या तोच आहे रेड फ्लॅग. तिथंच थांबायला हवं, मुलांशी बोलायला हवं. लक्षात घ्या, सिक्रेट ठेवणं म्हणजे ही सोपी गोष्ट नाही आहे. हे खूप मोठं साईन आहे, एका मोठ्या धोक्याची निशाणी आहे, एका धोक्याची घंटा आहे. फोर्थ पॉईंट, चुकीचं वर्तन सामान्य वाटायला लावणे. जसे की हलकासा स्पर्श करणे, नाहीतर अश्लील विनोद सांगणे किंवा नातेसंबंधाविषयी सांगणे, शरीर संबंधाविषयी सांगणे, त्यानंतर अडल्ट कंटेंट दाखवणे. होतं काय, मुलांना ह्या गोष्टी कॉमन वाटायला लागतात, नॉर्मल वाटायला लागतात. मग जेव्हा त्यांना मोठा धक्का बसतो ना, तेव्हा ते ॲडजस्ट होऊन जातात. म्हणून लक्षात घ्या, आपले मुलं काय बघत आहेत, त्यांना कोणाचं असोसिएशन आहे, ते खूप महत्त्वाचं आहे. ह्याच्यावर आईवडिलांचं लक्ष असणं खूप गरजेचं आहे. फिफ्थ पॉईंट आहे आयसोलेशन, म्हणजे मुलांना समाजापासून वेगळं करणं. लक्षात घ्या, पहिली स्टेप असते घरापासून वेगळं करणं. तुझ्या आई वडील तुला समजतच नाही, त्यांना तुझी कदरच नाही आहे, मी तुला खूप छान समजतो असं सांगणं, त्यांना मित्रांविरुद्ध भडकवणं, मित्रांपासून दूर करणं. आणि तिसरी गोष्ट आहे, पालक आपल्याला समजत नाही, तुझे पालक खूप जुन्या विचारांचे आहेत हे त्यांना सांगणं, पालकांविषयी गैरसमज निर्माण करणं, हे हे लोक करतात. व मुलं आई वडिलांपासून सगळ्या गोष्टी लपवायला शिकवतात, ते वेगळे राहायला शिकतात. समजून घ्या, जर तुमचं मूलही वेगळं राहत असेल किंवा ते एकटे एकटे राहायला तुला आवडत असेल तर लक्षात घ्या, ही रेड फ्लॅग आहे. त्याच्यावर विचार करा व एखाद्या तज्ज्ञांचा सल्ला घ्या. सिक्स पॉईंट आहे, भीती व लाज दाखवून मुलांवर नियंत्रण मिळवणे. पहिला पॉईंट त्याच्यातला धमक्या देणे, अपराधीपणाची भावना निर्माण करणे, त्यांना ब्लॅकमेल करणे, त्यांना बदनामीची भीती दाखवणे की तू जर माझं नाही ऐकलंस तर मी हे सोशल मीडियावर एक्सपोज करणार, तुझ्या मित्रांना सांगणार, तुझ्या आई वडिलांना सांगणार, अशी भीती दाखवणे, मुलांना ब्लॅकमेल करणे, त्याचा गैरफायदा घेणे. लक्षात घ्या पालकांनो, तुमचं मूल चुकीचं नाही आहे. ग्रूमिंगमध्ये तुमचं मूल हे चुकीचं नसतं, त्याला ग्रूम केल्या जातं जवळच्या व्यक्तीपासून. हे लक्षात घ्या, मूल कधीही चुकीचं नसतं, चुकीचे असतं ते आपलं पॅरेंटिंग. कारण आपण कुठेतरी चुकत असतो की आपण मुलांना समजून घेत नाही, वेळ देत नाही, त्यांच्याशी बोलत नाही, त्यांच्याशी भावनिकरित्या जोडल्या जात नाही.
लक्षात घ्या, मुलं हे कुणाच्या ऐकण्यातले नसतात, ते मुळात आईवडिलांचेच असतात. परंतु जेव्हा आईवडिलांकडे वेळ नसतो किंवा काही कारणाने आईवडील त्यांना वेळ देऊ शकत नाही ना, तेव्हाच ह्या गोष्टी घडतात. सो फ्रेंड्स, मी आहे Madhuri More, a parenting coach and a student career counsellor. जर तुम्हाला तुमच्या मुलाशी किंवा मुलीशी ग्रूमिंगबद्दल बोलायला थोडासा प्रॉब्लेम येत असेल, तर तुम्ही नक्कीच एक अपॉइंटमेंट बुक करू शकता. किंवा जर आधी मुलाचं ग्रूमिंग झालं आहे किंवा मुलीचं ग्रूमिंग झालं आहे, तर त्यांच्याशी संवाद कसा साधायचा, त्यांना ग्रूमिंगमधनं बाहेर कसं आणायचं, यासाठी तुम्ही एक अपॉइंटमेंट बुक करा व मुलांना एक चांगला मार्ग दाखवा.